नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघ गणेश जयंती दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, गणेश जयंती कशी साजरी करावी, गणेश जयंतीला कोणता नैवेद्य दाखवावा, त्याचप्रमाणे पूजाविधी कशी करावी या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणेश जयंती म्हटली म्हणजे लाडक्या गणरायाचे स्वागत मोठ्या उत्सवात केले जाते. विघ्नहर्ता प्रत्येकालाच संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्टी चतुर्थीला तर बाप्पाचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेशोत्सव म्हटले की सर्वांनाच उत्सुकता आणखीन वाढते. यावर्षी गणेश जयंती कधी आहे, ती कशी साजरी करायची याविषयीची आपण सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनेलवर तुम्ही जर का पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ चत शुद्ध चतुर्थी. तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्रपटीने कार्यरत असतात. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये माघ माघी गणेश जयंती ही तेरा फेब्रुवारी म्हणजेच मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. आपण थोडक्यात या तिथीचा मुहूर्त आणि शुभ मुहूर्त पाहूया. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती मंगळवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी गणेश पूजा मुहूर्त हा तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल जयंती.
आता या जयंतीची पूजा कशी करायची ते आपण थोडक्यात पाहूया. माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. तिळाचं उटणं लावून देखील तुम्ही अंघोळ करू शकतात, कारण या चतुर्थीला, या गणेश जयंतीला तिळकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. यानंतर आपल्याला आपली घरातील देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची ही विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊन सुपारी गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारीची मांडणी करून तुम्ही सुपारीला पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. यासाठी एक तामण घ्या, तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही दह्याने, दुधाने, स-, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. जर का ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या नसतील तर तुम्ही अगदी साध्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. किंवा मग अथर्व गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करू शकतात. तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत असेल तर तुम्ही ते आवर्जून म्हणा, नसेल येत तर यूट्यूबला लावून तुम्ही ते श्रवण करून तुम्ही गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालू शकतात. जर का तुम्ही गणपती बाप्पांना नुसत्या पाण्याने अभिषेक घातलेला असेल तर तुम्ही हे तीर्थ तुम्ही तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा मग तुम्ही पंचामृताने घाला किंवा साध्या पाण्याने अभिषेक घाला. हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील मुलांना आवर्जून प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या बुद्धीच्या क्षमतेमध्ये वाढ होते असं म्हणतात. बघा, गणपती, अ, गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला जर का गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही गळती पात्र लावून गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालू शकतात आणि तुम्ही, तुम्ही तुमच्या पुस्तकातनं, नित्यसेवेच्या पुस्तकातनं गणपती शी-, गणपती अथर्व शीर्षाचं देखील पठण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक हा आवर्जून घालायचा आहे. कारण बघा, हा गणपती बाप्पांचा दिवस आहे आणि या दिवशी गणपती बाप्पा गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी ह्या इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणात ह्या पृथ्वीवर ह्या साकारलेल्या असतात किंवा पसरलेल्या असतात. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची जेवढी तुम्ही पूजा उपासना करणार आहात त्याचं फळ हे तुम्हाला जास्तीत जास्त मिळणार आहे. आता बघा, यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे.
या दिवशी गणपती बाप्पांची पूजा तुम्ही वेगळी पाटावर किंवा चौरंगावर देखील करू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकतात. तुम्हाला जर का चौरंगावर पाटावर पूजा करायची असेल तर चौरंगाखाली रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्या, त्याला हळदी कुंकू अक्षदा टाका, त्यावर पाट ठेवा किंवा चौरंग ठेवा, त्यावर तुम्हाला लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्ही गणपती बाप्पा ठेवू शकतात. आता इथे मी देवघरामध्येच गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला दाखवत असल्यामुळे इथे देवघरामध्ये मी एक छोटा पाट मांडला आहे, त्यावर लाल कलरचं वस्त्र मी ठेवून घेतलेलं आहे आणि यावर थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ही ठेवायची आहे. तुम्ही जर का चौरंगावर पूजा मांडणार असाल तर चौरंग चौरंगावर देखील तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ही ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अष्टगंध, चंदन, हळदी कुंकू आपल्याला लावायचा आहे. गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांना आवर्जून लाल जास्वंदाचं फूल या दिवशी अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आपण एरवी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो, मोदक बनवतो, परंतु या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. या चतुर्थीला, या जयंतीला तिळकुंद चतुर्थी असं देखील म्हणतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही तीळ आणि गूळ यांचे मोदक बनवून याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकतात. गणपती बाप्पांना फुलं, अक्षदा, तुम्हाला धूप दीप सर्व दाखवून घ्यायचं आहे. बघा आता ही पूजा करताना किंवा तुम्ही गणपती बाप्पांना जेव्हा अभिषेक घालणार आहात त्याच्या अगोदर सर्वात पहिले आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पूजा मांडायची आहे. यानंतर आपल्याला शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरातील जेही तेल दिव्याला वापरतात त्या तेलाचा दिवा तुम्ही इथे लावू शकतात. ही सर्व पूजा करत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला दिव्याने, अगरबत्तीने, धूपने गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. बघा या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांच्या अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. दिवसभरात तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकतात. एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला जर का या दिवशी उपवास करायचा असेल तर तुम्ही या दिवशी उपवास देखील करू शकतात. बघा गणपती बाप्पांचा हा जन्मदिवस आहे. आपल्याला जर का इतर चतुर्थीचे उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही या वर्षातील एकदा येणाऱ्या गणेश जयंतीला उपवास हा नक्की करू शकतात. हा उपवास तुम्हाला दिवसभर करायचा आहे. तुम्ही फळ फराळचं किंवा उपवासाला चालणारे सर्व पदार्थ या उपवासाला खाऊ शकतात आणि संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चना करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास तुमच्या घराजवळ जर का एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये आवर्जून दर्शनाला किंवा पाया पडायला तुम्ही जायचं आहे. जाताना देखील तुम्ही लाल जास्वंदाचं फूल, अक्षदा, तिळाचा तिळाच्या मोदकांचा प्रसाद, त्याचप्रमाणे दुर्वा घेऊन जाऊ शकतात. या पद्धतीने तुम्ही गणेश जयंती, माघी गणेश जयंती ही साजरी करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती लिहायला विसरू नका.